शेतातील साक्षीदार, विश्वासघात, संताप आणि एक धक्कादायक शेवट. बीड जिल्ह्यातील एक छोटंसं गाव पाटोदा, जिथे लोकांची आयुष्य शांत आणि सुसंस्कृत पद्धतीने चालतात. लोक एकमेकांना ओळखतात, नात्यांची किंमत करतात आणि प्रत्येकाच्या घरात काही ना काही गोष्ट शिजत असते, काही काळजीच्या स्वरूपात, काही प्रेमात. पण एका दिवशी गावाचं संपूर्ण वातावरण बदलून गेलं. त्या दिवशी सकाळपासूनच आकाशात ढग जमा झाले. रमेश मोहिते, वय 37, एक मेहनती शेतकरी, नेहमीप्रमाणे शेतावर कामाला गेला होता. त्याला वाटलंच नव्हतं की आजचा दिवस त्याच्या आयुष्यात असं वळण आणेल की ज्यामुळे त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. संशयाची सुरुवात. रमेश काही दिवसांपासून त्याची पत्नी Sunitaच्या वागण्यात बदल जाणवत होता. ती आता जास्त वेळ एकटीच बाहेर राहू लागली होती, फोनवर तासनतास बोलत होती आणि रमेशला टाळू लागली होती. रमेशच्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती, पण त्याला आपल्या बायकोवर विश्वास होता. Sunita सुंदर, चतुर होती. तिचा एक मित्र होता, प्रशांत जगदाळे. तो गावात शेतीच्या औषधांचं दुकान चालवत होता आणि अनेकदा Sunita त्याच्याकडून सल्ला घेत असे. रमेशला हे ठाऊक होतं, पण त्या नात्यात फक्त मैत्री आहे असं त्याला वाटायचं. 28 जून 2025 सकाळी 9 वाजता रमेशने आपल्या बायकोला सांगितलं, मी बैल घेऊन शेतात जातोय, पाण्याचं नियोजन पाहायला. ती हसून म्हणाली, हो, मी आंघोळ करून मंदिरात जाईन. रमेश शेतात पोहोचला. थोडा वेळ काम केलं, पण अचानक त्याला काहीतरी विस्कळीत वाटलं. शेताच्या दुसऱ्या बाजूला त्याला आवाज ऐकू आला, माणसांचे हसणं आणि काही विचित्र हालचाली. कुतूहलापोटी तो झाडामागून पाहू लागला आणि ते दृश्य पाहून त्याच्या अंगात मुंग्या आल्या. विश्वासघात. रमेशने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं, त्याची बायको Sunita तिच्या मित्रासोबत, प्रशांतसोबत एका झाडाच्या सावलीखाली शारीरिक संबंधात गुंतलेली होती. ती त्या क्षणी कोणत्याही अपराधीपणाशिवाय हसत होती. प्रशांत तिला मिठीत घेत होता. त्या क्षणी रमेशला काय वाटलं असेल ते शब्दात मांडणं अशक्य आहे. राग, दुःख, अपमान आणि प्रचंड संताप. त्याचं अंग थरथरत होतं, डोळ्यांमध्ये अश्रू, पण हृदयात जळफळाट. काही क्षण तो स्तब्ध उभा राहिला. मग तो मागे फिरला, काही न बोलता, काही न सांगता. गुन्ह्याची तयारी. त्या रात्री रमेश घरी परतला, पण काहीही बोलला नाही. Sunitaही काही बोलली नाही, कारण तिला माहिती नव्हतं की रमेशने सर्व पाहिलं आहे. पुढील 2 दिवस रमेश शांत राहिला, पण त्याच्या मनात ज्वाळा पेटलेली होती. तो गावातल्या बबन नावाच्या लोकल गुंडाकडे गेला, ज्याचं काम शेतकरी भांडणं मिटवणं आणि गुप्त कामं करणं हे होतं. रमेशने त्याला एक बंदूक मागितली आणि पैसे दुपटीने दिले. ठरवलं, हा विश्वासघात मी सहन करणार नाही.
हत्येची योजना. 30 जूनच्या संध्याकाळी रमेश Sunitaला म्हणाला, आपण शेतात जाऊ, काल वादळ आलं होतं, झाड कोसळले असतील, आपण पाहायला हवं. ती तयार झाली आणि हो म्हणाली. रमेशने आधीच प्रशांतलाही शेतात बोलावलं होतं, औषध फवारणीच्या निमित्ताने. प्रशांत काहीच शंका न बाळगता तिथं आला. शेतात रमेश, सुनीता आणि प्रशांत तिघं एकत्र. सुनीता थोडी अस्वस्थ होती, पण तिला कळलं नाही की रमेशच्या मनात काय आहे. रमेशने अचानक रिव्हॉल्वर काढली. तू मला काय समजलीस सुनीता? माझा विश्वासच तोडलास. रमेशचा आवाज कपेत होता. प्रशांत खूप घाबरला. सुनीता ओरडली, हे काय आहे? रमेश, नाही, चूक झाली माझी. पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याने थेट प्रशांतवर गोळी झाडली. तो जागीच कोसळला, रक्त सांडलं. सुनीता किंचाळत होती. रमेश तिला पाहत म्हणाला, आता तू देखील शिक्षा भोगशील. दुसरी गोळी Sunitaच्या खांद्यावर लागली. ती खाली पडली, जखमी झाली. तिच्या जीवाला धोका होता. पोलिसांचा हस्तक्षेप. गोळ्यांचा आवाज ऐकून गावातील काही लोक शेताच्या दिशेने धावले. कोणीतरी लगेच पोलीस स्टेशनला फोन केला. काही वेळात पोलीस तिथे आले, इन्स्पेक्टर जयसिंग मोहिते यांच्या नेतृत्वाखाली. शेतात पोहोचल्यावर त्यांना समोरचं दृश्य थरकाप उडवणारं होतं. एक मृतदेह प्रशांत, एक जखमी महिला सुनीता आणि हातात रिव्हॉल्वर घेऊन बसलेला रमेश होता. रमेशने विरोध न करता त्याचा अपराध कबूल केला. मी पाहिलं ते विसरता आलं नाही. ती माझी बायको होती, पण माझा आत्मा फाटून गेला. कायदेशीर कारवाई. रमेशला लगेच अटक करण्यात आली. त्याच्यावर हत्या, खुनाचा प्रयत्न आणि बेकायदेशीर शस्त्र बाळगणे या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. Sunitaवर रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. तिचा जीव वाचला, मात्र तिचं मनही जखमी झालं. तिने पोलिसांना दिलेल्या जबाबात दोष कबूल केला. ती म्हणाली, हो, आमचं संबंध होतं, पण रमेशला असं काही करावं लागेल असं वाटलं नव्हतं. गावात मात्र चर्चा सुरू होती. कोणी म्हणत होतं रमेश बरोबर होता, कोणी म्हणत होतं गुन्हा कधीच न्यायसत नाही. शेवट एक नातं संपलं, एक आयुष्यही. ही घटना संपूर्ण बीड जिल्ह्यात चर्चेचा विषय बनली. एक विश्वास, एक नातं आणि त्यातून झालेला हिंसाचार. रमेश आता तुरुंगात आहे. सुनीता गावात राहते एकटी. तिचं आयुष्य भरकटलेलं आहे. प्रशांत, त्याचं आयुष्य संपलं. ही घटना आपल्याला शिकवते की नात्यांमध्ये पारदर्शकता, प्रामाणिकपणा आणि संवाद अत्यंत महत्त्वाचा असतो. कुणीच परफेक्ट नसतो, पण जेव्हा नात्यांचं भान सुटतं तेव्हा फक्त मन नव्हे तर आयुष्यही उद्ध्वस्त होत असतात. ही कथा पूर्णतः काल्पनिक असून कोणत्याही व्यक्ती किंवा घटनेशी संबंधित नाही, केवळ मनोरंजनासाठी बनवलेली आहे. तुम्हाला कथा आवडली असल्यास चॅनेलला Subscribe करा आणि बेल घंटा दाबा. धन्यवाद.